माझे भाऊ, माझं कुटुंब सगळं सर्विसला आहे. मला कुणाच्या दोन आण्याची गरज नाही. मला फक्त जगायचं आहे, मला फक्त काम करायचं आहे. त्या माझ्या या समोरच्या माझ्या माझ्या भगिनीसाठी मला काम करायचं आहे. माझे एकच इच्छा, माझे एकच इच्छा आहे, या जुन्नर तालुक्याच्या ढसाळ कारभाराला मी कंटाळलोय. मला कुणाचं नाव नाही घ्यायचं, मला कुणाचं नाव नाही घ्यायचं. मला सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन मला नुसतं आदिवासी नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली म्हणून देवराम लांडे पुणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री झाला. डॉक्टर बाबासाहेबांमुळे झाला. आणि तीच डॉक्टर बाबासाहेबांची जिल्ह्याचे पदाधिकारी इथं माझं सन्मान करायला आले. मुंडे साहेब, मला माझ्या कैलासवासी कुरुचराव मुंडे साहेबांचं मला स्वप्न पूर्ण करायचंय, स्वप्न पूर्ण करायचंय, स्वप्न पूर्ण करायचंय. जर तुम्हाला मुंडे आमदारांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मला का तुमचा लेकरू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मला ताकद, मला ताकद. उभ्या आयुष्यामध्ये 50 वर्षापूर्वी यांना मतदान केलं, कुणी आपल्या सुखादुखात नाही हो, कुणी आपल्या सुखादुखात नाही. मी बघतोय, ज्या ज्या अपघात होता, ज्या ज्या अन्याय होतो, त्या त्याला फोन कोणी उचलीत नाही हो, उचलीत नाही. आता निवडणूक आल्यानंतर तुमच्या दारात येतील, सगळे काय तुम्हाला देतील, पण नाही. तुमची सर्वांची इच्छा असेल, सर्वांनी हात करा. मी जर उभा राहावं तर कुणाला वाटतंय मी निवडणुकीला उभा राहावं? कुणाला वाटतंय मी उभा राहावं? मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, तुमची इच्छा असेल मला टाळ्या वाजवून माझं स्वागत करा, टाळ्या वाजवून. मित्रांनो, ही ताकद, ही ताकद तुमची मला पाहिजे. मला ते माझ्या बैला माझ्या सगळ्या फुगडी खेळत होत्या, माझं मन भरवून घेतो. माझ्या मावळातून आल्या, सकाळी 9 वाजता आलेल्या माझ्या बैला भगिनी. एवढा माझा समाज, सर्व जाती धर्माचा समाज आहे या ठिकाणी. मला या ठिकाणी बालावाल्याच्या विठ्ठल डोंगरे कुठे होते, त्यांनी ते यायचे विठ्ठल.